नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पेन्शन योजनेबाबत सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतला. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची मागणी नागपूर विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी मान्य केली होती. याच जुन्या पेन्शन योजनेचे अध्यादेश जारी करण्यासाठी सोमवारी कर्मचारी प्रतिनिधींची महत्त्वाची बैठक आज मंत्रालयात झाली. जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करणाऱ्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता सुधारित पेन्शन योजनेचा प्रभाव एक मार्च दोन हजार चोवीस पासूनच लागू होणार असल्याचा निर्वाळा राज्याचे मुख्य सचिवांनी दिला आहे. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना प्रतिनिधी आणि राज्याच्या मुख्य सचिवांच्या दालनात मंत्रालयात सोमवारी बैठक झाली. या बैठकीला या विषयाशी निगडीत असलेले सर्व विभागाचे सचिव उपस्थित होते. सुमारे तासभर झालेल्या या बैठक बैठकीत अनेक निर्णय घेण्यात आलेले आहेत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आता सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेचा प्रभाव दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस पासूनच राहील आणि त्यानुसार शासकीय आदेश पारित होतील असा निर्वाळा मुख्य सचिव नितीन करीर यांनी चर्चेवेळी दिला आहे. तसेच केंद्राप्रमाणे चार टक्के महागाई भत्ता वाढ देण्यास देखील सत्वर मंजुरी देण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबतचा प्रस्ताव मंत्री पातळीवर सादर करण्यात आला असले असल्याचे यावेळी सांगित सांगण्यात आले आहे. निवृत्ती वेतनाच्या अंशराशीकृत भागाची देय रक्कम बारा वर्षांनी पुनर्स्थापित करण्यात येईल असेही स्पष्ट करण्यात आले आहे. वार्षिक नियतकालिक बदल्यांसंदर्भातील निर्णय अद्याप झालेला नाही, मात्र विनंती बदल्यासंदर्भातील प्रकरणे मुख्यमंत्री पातळीवर निकालात काढली जातील असे आश्वासन देण्यात आले आहे. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना भरतीबाबत संबंधित विभागाकडून प्रस्ताव आल्यास योग्य तो विचार केला जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे. वाहन चालक रिक्त पद भरतीबाबत सद्यस्थितीचा अभ्यास करून निर्णय घेण्यात येणार आहे. अनुकंपा तत्वावरील नियुक्त्यांबाबत सध्या शासनाचे धोरण सहानुभूतीचे असून प्रतीक्षा यादीतील जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांचा अनुकंपा नियुक्तीबाबत विचार केला जाईल असेही या बैठकीत निश्चित झाले आहे. सेवानिवृत्ती उपदान पंचवीस लाख करण्याचा प्रस्ताव. सेवानिवृत्ती उपदान रुपये चौदा लाखाऐवजी रुपये पंचवीस लाख निश्चित करण्यासंबंधातील प्रस्ताव तयार करण्यात आल्याचेही या बैठकीत सांगण्यात आले आहे. आरोग्य विभागातील रिक्त पदे भरण्याचे धोरण सध्या राबविले जात आहे. सर्वोत्तम कामासाठी आगाऊ वेतनवाढ देण्यामागचा उद्देश लक्षात घेऊन या प्रश्नांबाबत नव्याने अभ्यास केला जाईल असे सरकारने सांगितले. वाढीव बाल संगोपन रजेबाबत अभ्यासांती निर्णय. शासकीय महिला कर्मचाऱ्यांना वाढीव बाल संगोपन रजा देता येईल किंवा कसे याबाबत अभ्यास करून निर्णय घेतला जाणार आहे. कंत्राटी आणि योजना कामगारांना संबंधित विभागाच्या मागणीनुसार त्यांची सेवा नियमित करण्याचे धोरण राबविले जात आहे.
दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या अधिसूचनेबाबत तसेच ड ड वर्ग कर्मचारी कर्मचाऱ्यांची क वर्ग संवर्गात नियुक्ती झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कालबद्ध पदोन्नती संदर्भातील समस्येबाबत वित्त विभागात चर्चा करून मार्ग काढण्यात येणार आहे. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सेवा अंतर्गत प्रश्न जसे सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना आणि बक्षी समितीस शिफारस केल्यानुसार तसेच इतर प्रलंबित प्रश्न सोडविण्यासाठी जुलै दोन हजार चोवीस मध्ये शिक्षण सचिव पातळीवर चर्चासत्राचे आयोजन करून योग्य निर्णय घेतले जातील असे सरकारच्या वतीने सांगितले गेले. या चर्चेचे नेतृत्व मध्यवर्ती संघटनेचे सरचिटणीस तसेच समन्वय समितीचे निमंत्रक विश्वास काटकर यांनी केले. धन्यवाद.